आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना.
काळजवडे येथील गायरानमधील वृक्षांची बेकायदेशीर कत्तल, वन खात्याकडून पंचनामा, आरोपीचा शोध सुरू. झाडे लावा झाडे जगवा ही मोहीम प्रभावीपणे राबवण्यासाठी शासन स्तरावर लाखो रुपये खर्च करण्यात येत आहेत, तर दुसरीकडे वृक्षांची बेकायदेशीर कत्तल करून शासनाच्या योजनेला हरताळ फासला जात असल्याचा प्रकार काळजवडे तालुका पन्हाळा येथे उघडकीस आला आहे. शासकीय गायरानमधील लहान मोठ्या एकतीस झाडांची बेकायदेशीर कत्तल करण्यात आली आहे. ग्रामपंचायत प्रशासनाच्या तक्रारीनुसार तोडलेल्या वृक्षांचा वन खात्याकडून पंचनामा करण्याचे काम सुरू असून आरोपीचा शोध घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया राबविण्यात येणार असल्याची माहिती सूत्राकडून देण्यात आली. ग्रामपंचायत प्रशासन व वन खात्याकडून मिळाली माहिती अशी, काळजवडे तालुका पन्हाळा येथील गट क्रमांक तेहतीस मध्ये अष्टम बाबूळ जातीचे लहान मोठे एकतीस झाडे दोन दिवसांपूर्वी बेकायदेशीररित्या तोडण्यात आली. ही बातमी ग्रामपंचायत प्रशासनाला समजल्यानंतर अधिकारी आर एस वाघमारे यांनी माहिती घेऊन घटनास्थळी भेट देऊन वस्तुस्थितीची पाहणी केली. यावेळी महसूल अधिकारी एकनाथ गंभीरे उपस्थित होते. दरम्यान ग्रामपंचायतीच्या वतीने वन खात्याकडे तक्रार केल्यानंतर तोडलेल्या झाडांच्या बुंद्यांचा पंचनामा करण्यात आला. यावेळी वनपाल राजेंद्र रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक जालिंदर गावडे, वनमजूर शंकर पाटील, भुजंगा पाटील यांनी पंचनामा केला. दरम्यान बेकायदेशीर तोड करणाऱ्या आरोपीचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी प्रयत्न केले जातील असे वन खात्याकडून सांगण्यात आले. जांभळी कासारी न्यूजसाठी काळजवडेहून राम करले.
नमस्कार, मी वनरक्षक जालिंदर गावडे. अ, मला वनपाल बाजार भगाव यांनी फोनवरून अ, सांगितलं की अ, गायरान काळजवडीमधनं झाडाची तोड झाली आहे, जागेवर वस्तुस्थिती जाऊन पाहणी करावी आणि माल कुठे ठेवला आहे मालाचा तपास करावा आणि कुणी तोडले त्याचं नाव माहिती करून घेणे हे काम वनपालांनी मला सांगितलं. मी जाग्यावर जागेवर येऊन वस्तुस्थितीची पाहणी केली असता लहान मोठी ऑस्ट्रेलियन बाबूळचे प्रजातीचे एकतीस बुडे आम्हाला आढळून आले. त्या एकतीस बुडांचे मी वेडी और उंची जमिनीपासून घेतली आणि आता पुढील माल कुठे ठेवला आहे त्याचा तपास करणार आहे.